Akole तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या जवळ असलेले वाकी धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता हे धरण भरले आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोटासह कळसुबाई शिखरावर मागील आठवड्यापासून जोरदार पाऊस सुरू असून डोंगरदऱ्यातून मोठ्या प्रमाणात ओढे नाले खळखळून वाहत असल्यानं भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यातही झपाट्याने वाढ होत आहे. धरणाचा पाणीसाठा दोन टी एम सीपेक्षा पुढे गेला आहे. तर निळवंडे धरणामध्येही नवीन पाण्याची आवक सुरू झाल्यानं निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. भंडारदरा धरणात गेल्या चोवीस तासात चारशे त्रेसष्ट दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली असून आतापर्यंत दोन हजार दोनशे पस्तीस दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा भंडारदरा धरणामध्ये झाला आहे. तर निळवंडे धरणात एकशे सत्तेचाळीस दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली असून आतापर्यंत सातशे ब्याऐंशी दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा निळवंडे धरणात झाला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Bhandardara, Ahmednagar.